म्हटले की महाराष्ट्रात भीती वाटते राहायला बीड आणि परभणीच्या घटनांमुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही त्यांना केवळ राजकारण करायचं आहे त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचं आहे तेवढंच त्यांचं काम पाचशे गावांपैकी सहा हजार पाचशे गाव एक हजार सहा हजार एकशे पन्नास गावांची अंतिम जी आणेवारी आली आहे ती ओला दुष्काळच्या दृष्टीने मागणी होत असं आहे की आपल्या इथे स्टँडिंग आदेश आहे त्यामुळे जी काही त्या ठिकाणी आणेवारी आली असेल त्या अंतिम आणेवारीच्या आधारावर आपल्या स्टँडिंग आदेशाप्रमाणे पुढची कामं होती पालकमंत्री वाल्मिक कराडला अटक करा गुन्हा दाखल करा आणि बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्यावं दशांनी असं आहे की बीडचं पालकमंत्री पद कोणी घ्यायचं या संदर्भात अजित दादा मी आणि शिंदे सर आम्ही ठरवू त्या संदर्भात ते कोणी घ्यावं कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू पण मध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका